जो फकीरी मिजाज रखते है वो ठोकरों में ताज रखते है अशा ओळी लिहिल्या आहेत. मित्रांनो नमस्कार. 10 वर्षापूर्वी केंद्रात भाजपचं सरकार आल्यापासून आपण चौकीदार, फकीर असले काही काही शब्द ऐकलेले आहेत. त्यावरून चौकीदार ही चोर आहे किंवा फकीराच्या अंगावरील, चौकीदाराच्या अंगावरील म्हणजे हे जे कपड्याची वगैरे, त्याच्या बुटाची, चष्म्याची, पेनची वगैरे वगैरे या सगळ्या गोष्टीच्या किमतीवर मोठी टीकाही झालेली आहे. असली फकिरी सगळ्यांना यावी असं देखील विरोधकांनी म्हटले होतं. आता ते खरं आहे म्हणा. अहो, ऐशारामात राहायचं आणि फकीर म्हणून घ्यायचं असं कोणी फकीर होत असतं का हो? राजकारणात तर कोणी फकीर सापडणं देखील अवघडच नाही का? राजकारणी म्हटल्यावर त्यांच्याबरोबर असलेल्या लोकांचा लवाजमा आणि बडीजाव हे सगळं काही आलंच. सामान्यपणे जगातील बरेचसे राजकारणी अशाच पद्धतीने राहतात. अनेक जण तर या सत्तेमधून पायउतार होताना देखील नियम आणि मूल्य यांना बाजूला सारून पदावर कायम राहण्यासाठी प्रयत्न करीत असतात. अर्थात काही मोजके लोक का होईना पण साधेपणा जपलेले नेते या देशाला मिळालेले आहेत. अर्थात हे कोणाला नाकारताही येणार नाही. साधी राहणी, उच्च विचार, <laughs> हो हसू नका, आता हे कुठंच पाहायला मिळणार नाही. आपल्या देशात बहुसंख्य नेते हे कोट्याधीश आहेत. महापालिकेतील नगरसेवकही मोठ्या अलिशान गाड्यातून फिरतात. मात्र एखाद्या देशाचा पंतप्रधान सायकलवर बसून कार्यालयातून घरी जाताना दिसला तर लोकांना आश्चर्याचा धक्का का नाही बसणार? कुणी सांगायला गेलं तर त्याच्यावर विश्वासही नाही बसायचा. पण मित्रांनो, असाच एका पंतप्रधानाचा हा प्रसंग आहे. एका पंतप्रधानाची चर्चा आता देशभर होती आहे. अहो का नाही होणार? पंतप्रधान पदाचा राजीनामा दिला, बाहेर आली, सायकलची चावी काढली आणि सायकलवर टांग टाकून हे महोदय आपल्या घराच्या रस्त्याला लागले सुद्धा. हा प्रसंग नेदरलँड इथल्या नागरिकांना याची देही याची डोळा पाहण्याची संधीही मिळाली आहे. सलग 14 वर्षे नेदरलँडच्या पंतप्रधानपदी असलेले Mark Rutte यांनी नुकताच त्यांच्या पदाचा राजीनामा दिला, सत्तेचं हस्तांतरण केलं आणि त्यांच्या सायकलवर बसून ते घरी निघूनही गेले. अनेक देशामध्ये, राज्यामध्ये सत्तेचं हस्तांतरण करताना मोठे सोहळे केले जातात. मात्र आजवर साधेपणाने जगत आलेले Mark Rutte यांनी त्यांच्या राजकीय कारकिर्दीचा शेवटही तितकाच साधेपणाने केला. त्यांनी शनिवारी शासकीय कारने येण्याऐवजी सायकलवरून हेग इथल्या पंतप्रधान कार्यालयात ते दाखल झाले, राजीनामा दिला, सत्तेच्या हस्तांतरणाच्या प्रक्रिया पार पडल्या आणि त्याच सायकलवर बसून ते घरीही परतले.
मित्रांनो, ज्या व्यक्तीबद्दल आपण बोलतोय त्यांचं नाव आहे मार्क रुटे. मार्क हे नेदरलँडचे पंतप्रधान म्हणून 14 वर्ष कार्यरत होते. पंतप्रधान कार्यालयाचा निरोप घेतानाच मार्क यांचा व्हिडिओ चर्चेत देखील आला आहे. मार्क यांच्यासाठी आयोजित केलेला निरोप समारंभ संपल्यानंतर ते पंतप्रधान कार्यालयाच्या दारात आले. त्यांनी भावी पंतप्रधानांना शुभेच्छा दिल्या, त्यांच्याशी हस्तांदोलन केलं. त्यानंतर आपल्या कोटाच्या खिशातून चक्क सायकलची चावी काढली आणि कार्यालयाच्या दाराशी उभ्या असलेल्या सायकलवर बसून ते निघून गेले. त्यांची ही कृती कॅमेऱ्यात कैद करण्यासाठी प्रसारमाध्यमाचे प्रतिनिधी कॅमेरा घेऊन त्यांच्या आजूबाजूने पळत असल्याचंही पाहायला मिळालं. मार्क यांनी मात्र साधेपणाने अगदी एकट्याने पंतप्रधान कार्यालयातून अशा साध्या पद्धतीने एक्झिट घेतल्याचं पाहून कार्यालयातील सर्व कर्मचारी देखील टाळ्या वाजवून आपल्या या काही क्षणापूर्वी माजी बॉस झालेल्या व्यक्तीचं कौतुक करत होते. मार्क यांनी आपल्या खांद्यावरील जबाबदारी डिक स्कूप यांच्याकडे सोपवली आहे आणि ते सायकलवरून आपल्या घरी निघून गेले आहेत. मराठमोळे अभिनेते किरण माने यांनीही आपल्या एक्स अकाउंटवरून मार्क यांचा व्हायरल व्हिडिओ शेअर करताना फकीरी अशी असते भावानो असं म्हटलंय. भ्रष्टाचार आणि घोटाळ्यांचा एकही आरोप नसल्यामुळं टेफ्लॉन मार्क अशी उपाधी लाभलेली आणि 14 वर्षे नेदरलँडचे पंतप्रधान राहिलेले मार्क रुटे यांना अचानक स्वतःहून पंतप्रधानपद सोडलं. आपला पदभार नवीन पंतप्रधानांना दिला, स्वतःच्या सायकलचा लॉक काढला आणि निघाले घरी पॅडल मारत. कॅमेरामन मागे धावत होते, पण त्यांनी कॅमेराकडं पाहिलंही नाही. उगाच त्यांना त्यांचा देश मिस्टर नॉर्मल म्हणून संबोधत होता, अशी कॅप्शन किरण माने यांनी व्हिडिओला दिली आहे. तसंच उच्च शिक्षित पण साध्या राहणीसाठी प्रसिद्ध असलेल्या रुटे यांनी एका हायस्कूलमध्ये सामाजिक शास्त्र शिकवायला सुरुवातही केली आहे असं किरण माने म्हणाले. आपल्या पोस्टच्या शेवटी किरण माने यांनी जो फकीरी मिजाज रखते है वो ठोकरों में ताज रखते है अशा ओळी लिहिल्या आहेत. मित्रांनो, असा पंतप्रधान आपण कधी ऐकलाही नाही आणि पाहिलाही नाही. त्यांच्या साधेपणाला सलाम. त्यांच्यासाठी एक लाईक अवश्य करा मित्रांनो. तुमच्या मनात अनेक भावना उसळल्या असतील, उचंबळून आलेल्या असतील, त्या देखील कमेंट बॉक्समध्ये जरूर व्यक्त व्हा. आणि हो, आणखी एक अपेक्षा, आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं ही विनंती, अपेक्षा. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.